42 सुटला विरकरवाडीकरांच्या मैदानातला आणि 42चा रणसंग्राम चालू आहे. 8 जण पळतात, 8 जण नसीब आजमवत आहेत. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 42चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी आर्यन जगदाळे वलकर श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यामध्ये बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली शिरोळेकरांचा या ठिकाणी शाहीर पाहिला. सुंदर अशी गाडी पडली भिकाड्यावर औंढीकरांनी गाडी सीमेला पात्र. 32 शिरोळेकरांच्या शाहीरची गाडी. वळा 43 वळा.
भैया कचरेवाडीकरांनी मगाची सुंदर अशी गाडी नखऱ्याची गाडी पळवली त्याबद्दल भैयासाठी 500 रुपयाचं बक्षीस आणि समालोचन खात्यासाठी 200 रुपयाचं बक्षीस दिलं. आपलंही मनपूर्वक धन्यवाद. सुंदर.